परिवहन मंत्री pratap sarnaik यांच्या घोषणेनंतर तुम्ही बऱ्याचदा ही बातमी तुमच्या मोबाईलवरती पाहिलेली असेल. या बातमीचा नेमका अर्थ काय, तर आता जे काही ग्रामीण भागातनं शहराला शिकायला जे काही विद्यार्थी जातात त्यांच्यासाठी जे काही दैनंदिन पासेस असतात त्या पासेसमध्ये 66.66% इतकी जी काही रक्कम आहे ती राज्य सरकारकडून भरली जाते, म्हणजे त्याच्यामध्ये सवलत दिली जाते आणि 33.33% ही पासची जी काही फी आहे ती विद्यार्थ्यांना भरावी लागते. परंतु आता या पद्धतीचं हे गणित असलं तरी पासची नोंदणी करण्यासाठी बहुतांश वेळेस विद्यार्थ्यांना आगार असेल किंवा ST stand असेल आणि तिथं जे काही केंद्र असतं एक पासचं, तिथे जाऊन बराच वेळ उभं राहावं लागायचं. त्यामध्ये लांबच लांब रांगा ह्या शाळेचे दिवस सुरू झाले की आपल्याला पाहायला मिळायच्या. पण आता त्यावरतीच उपाय म्हणून विद्यार्थ्यांचा वेळ वाचावा, विद्यार्थ्यांना हे जे काही हेलपटे आहेत आगाराचे असतील किंवा त्या पास सेंटरचे जे असतील म्हणजे केंद्राचे जे असतील ते हेलपटे हे विद्यार्थ्यांचे वाचावेत म्हणून परिवहन मंत्र्यांनी या पद्धतीचा हा निर्णय घेतलेला आहे की तुमच्या शाळेतच आता हा पास विद्यार्थ्यांना मिळणार आहे.